मराठा आरक्षणाबाबत काढलेला Gr रद्द करावा ही आमची आजच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांसमोर पहिली मागणी असेल असं ओबीसी नेते Prakash Shendge यांनी सांगितलंय. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ओबीसी नेत्यांची, त्यासोबतच ओबीसी उपसमितीमधील मंत्र्यांची बैठक आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते Prakash Shendge आहेत.
आजच्या बैठकी जी आहे आता, कारण जो Gr दोन सप्टेंबरचा Gr जो शासनाने काढलेला आहे, मुख्यतः तो Gr, त्या जी आरला आक्षेप सगळ्या ओबीसी नेत्यांचा आहे. फक्त तायवडे सोडले की बाकी सगळ्यांचा याच्यावरती आक्षेप आहे की ह्या जी आरमुळं ओबीसीचं आरक्षणचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे. प्रमुख मागणी असणार आजच्या बैठकीत तो Gr जो आहे तो Gr जो आहे तो ताबडतोब तुम्ही मागे घ्या किंवा रद्द करा किंवा अमेंड करा, तुम्हाला पाहिजे असेल तर.
ही पहिली मागणी, ही पहिली मागणी.
ही आमची पहिली मागणी असणार आहे. आज आता आपण म्हणजे दहा तारखेला विदर्भामध्ये मोठा ओबीसीचा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नऊ तारखेला मुंबईमध्ये या ठिकाणी कुणबी समाजाचा महामोर्चा जो आहे तो ठिकाणी जवळपास दोन तीन लाख कुणबी समाज जो आहे त्या ठिकाणी मुंबईवरती हे मराठा म्हणजे कुणबी नाहीत, आम्ही कुणबी आहोत, हे मराठा म्हणजे कुणबी नाही आहेत, हे सांग शासनाला सांगण्यासाठी कुणबी समाज मोठ्या संख्येने महामोर्चा कुणब्यांचा त्या ठिकाणी येत आहे. आणि त्याच्यानंतर तरीसुद्धा जर सरकारने जर हा Gr जर मागे नाही घेतला तर मात्र मुंबई मुंबईवरती संपूर्ण Maharashtra तला ओबीसी समाज जो आहे तो मुंबईमध्ये सुद्धा महामोर्चा नियोजन आम्ही करणार आहोत. आमचे महाएल्गार मेळावे जे पावसामुळे आता थांबलेले आहेत, तो थोडंसं उघडीप मिळाली की या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहेत ओबीसीचे महाएल्गार मेळावे जे आहेत ते आम्ही करून शासनावरती प्रचंड दडपण आणून कुठल्याही परिस्थितीत हा Gr दोन्ही Gr जो आहे तो पण मागे घेतला जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे सुरू राहणार आहे.
वेदांत नेब, Abp Majha, Mumbai.